तर मित्रांनो, आज आहेत पाच दिवसाचे गणपती विसर्जन. चला आता जाऊया बाहेर गणपती विसर्जन बघायला. पुरी फॅमिली सोबत चाललोय आपण. चला जाऊया. हा, दादा, पप्पा आणि मम्मा, चला बाहेर जाऊया मग आता. तर आपल्या बाप्पाजवळ आलोय. या गणपती बाप्पाला आपण टेकडीवरचा राजा नाही तर दुर्गानगरचा राजा ही बोलतो. दर्शन घेऊया पहिले. हा बघा मूषक राज मस्तपैकी दिसतोय. आणि इथे आता मम्मी हार घालते गणपती बाप्पाला, जी पूजेची मूर्ती असते ना तिला. तर मम्मीने तर इथे पूजा करून झाली, दर्शन वगैरे करून झाले तिचे, आणि पप्पांनी पण दर्शन केलं आणि दादानी पण केलं. आता मी इथे दर्शन करून घेतो पहिलं बाप्पाचे आणि मग पुढे बघूया. तर पहिलं आपण बाप्पाचं दर्शन करूया आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या. तर दुर्गानगरचा राजा कसा दिसतोय तर तुम्ही कमेंट करून सांगा मला. आणि गणपती बाप्पाला सजावट कशी केली ते तुम्हाला दाखवतो थोडीफार. हे बघा, अशी फुलांनी अशी सजवलेलं आहे खालून पायाच्या इथे. आणि गणपती डोक्याच्या वरती झुंबर टाईपवाली लाइटिंग लावलेली आहे, आजूबाजूला पण लावलेली आहे. तर मित्रांनो, आपण गणपती बाप्पाचे दर्शन करून झालोय आपल्या दुर्गानगरच्या राजाचे आणि आता चाललोय श्यामनगर तलावला. चला मस्त आहे की एन्जॉय करूया आणि गणपती बाप्पाचं विसर्जन बघूया. हे बघा, इथे ट्रक उभा केला आहे, याच्या आतमध्ये पुरा ना पाणी भरलेलं आहे. याच्या इथे पण आपण गणपती विसर्जन करू शकतो, जे छोटेवाले गणपती वगैरे असतात ते. आणि आता आपण आलो श्यामनगर तलावला. इथं आपले गणपती बाप्पा विसर्जन करण्यासाठी, सर्व आरती करण्यासाठी लास्ट वाली बाप्पाची आरती इथे होते. मग तुम्हाला एकदम मस्त वाला व्ह्यू दाखवतो. ही बघा मित्रांनो, इथं स्क्रीन लावलेली आहे, म्हणजे सगळ्यांना अलाव नाही ना तलावाच्या इथे जाण्यासाठी. तर मग इथे स्क्रीनवरती आपण गणपती बाप्पाचे विसर्जन बघू शकतो. आणि हे बघा, इथे पण एक असा छोटासा बनवलेला आहे. इथे आपली शाडूची मूर्ती वगैरे जे असतात ना ते इथे विसर्जन होतात. हा बघा बाप्पा, बघा एक समोर पण बाप्पाचं विसर्जन होतं आता बघा. अजून एक इथे गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. थांबा, तुम्हाला एकदम क्लोज वाला व्ह्यूनी तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला असं मागून सांगितलं ना, इथे असं एक बांधलं आहे, ते असं पूर्ण चौकट टाईपवाला बांधलं आहे, त्याच्या आतमध्ये पाणी भरलं आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करतात.
निर्माल्य आणलेले आहे. तर याच्या मंगल कलशा कलशाची सोय केलेली आहे. त्या मंगल कलशामध्ये निर्माल्य.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि असा सपोर्ट करत राहा आणि लाईक करा. चला बाय बाय.